आपली ॲरॉक्स एकदम कडक बाईक आहे, कडक स्कूटर आहे लॉंग राईडसाठी. आणि त्याचा पिकअप एवढा सुंदर आहे ना, पाणी भरल्यामुळे कळतसुद्धा नाही खड्डा किती मोठा आहे. असं नाही की फक्त एका ठिकाणी खड्डा असेल, पूर्ण लाईनीत खड्डे आहेत. फायनली आपण आता जव्हारच्या आसपास पोचलो आहोत आणि आता इथे वॉटरफॉल बघा सुरू झालं. कुत्तेरी पाणी भरलं याच्यात. हे I love जव्हारवालं आणि समोर असा काही व्ह्यू पॉईंट. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs या यूट्यूब चॅनलवर. आपण आता आहोत वाड्याच्या पुढे. इथून आपण जाणार आहोत जव्हारला. हार्डली एक तासावर आता जव्हार आहे. सकाळी इंट्रो शूट नाही करता आला कारण थोडा निघायलाच उशीर झाला होता. सो आता इंट्रो शूट करतो. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ आता स्टार्टिंगपासून पहा कसा आहे ते. तर सुप्रभात मित्रांनो, आज आहे शनिवार 13 जुलै आणि आपण आपल्या फर्स्ट राईडला निघालो. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. पाऊस आता बऱ्यापैकी थांबला आहे आणि आज आपण ज्या राईडला चाललो आहे ते लोकेशन आहे पालघर जिल्ह्यामध्ये. फार सुंदर लोकेशन आहे. त्या रूटला आपण कधीच एक्सप्लोअर नाही केलं असं लोकेशन आहे. आणि आज आपण आपल्या नवीन रायडिंग पार्टनरसोबत आहे, त्याचं नावसुद्धा आपण नाही ठेवलं आहे. तर आज आपण राईड करत आहोत यामाहा ॲरॉक्सवर. Aerox 155 powerful scooter आहे, एकदम मॅक्सी स्कूटर सेगमेंटमध्ये येते ही. तर मित्र हो, आज आपण चाललो आहोत जव्हारला, जे पालघर जिल्ह्यात आहे. धबधब्यांचं शहर असं देखील त्याला म्हटलं जातं. आणि आता जस्ट पावसाळा सुरू झाला आहे, जुलै महिना चालू आहे. सो मी तो रूट कधी कवर नाही केला आहे पालघर जिल्ह्यातला, तर आज आपण तो रूट करणार आहोत. पालघर, ठाणे, वाडा वगैरे करत आपण पालघरला जाणार आहोत.
आता गुगल मॅपने आपल्याला कळंबोलीवाला रूट घ्यायला सांगितलं. कळंबोलीवरनं मागच्या तळोजाचा रूट घेऊन आपण जाणार आहोत. दुसरा रूट होता ठाणे करत आपण वाडाला जाऊन वाडावरनं मग पुढे तसं जाणार होतो. तर मे बी त्या रूटला ट्राफिक असेल, त्यामुळे त्याने हा रूट सजेस्ट केला. तर सकाळचे वाजलेत 7:15. आपली ॲरॉक्स एकदम कडक बाईक आहे, कडक स्कूटर आहे लॉंग राईडसाठी. आणि त्याचा पिकअप एवढा सुंदर आहे ना. आपला कॅप्टनची CC कमी होती, 125 CC होती फक्त, त्यामुळे आणि ह्याच्यामध्ये डिफरन्स तर जाणवतोच, पिकअपचा पॉवरचा डिफरन्स जाणवतो. 125 आणि ही 155. आपण आहोत तळोजा रूटला आणि त्या साईडला बघा सुंदर दृश्य दिसतं. त्या साईडला सगळी नवी मुंबई आहे. आता डोंगरावर चांगले ढग जमा झालेत आणि धबधबे सुद्धा क्लिअर दिसत आहेत. आता पाऊस बऱ्यापैकी पडला आता. ट्रिप मीटर झिरो करायला विसरलेलो, आता केलं जस्ट ट्रिप मीटर. म्हणजे ॲटलिस्ट आपली राईड किती झाली ते कळतं आपल्याला. आपण आता पोचतोय शिळफाटाला. शिळफाट्यावरनं राईड घेऊन आपण पालघरच्या दिशेने निघणार आहोत, कल्याण शिळफाटा रोड. कल्याणवरनं मग पुढे पुढे जात वाड्याला कनेक्ट होतो रोड. त्या रूटने मी पहिल्यांदाच येतो, त्यामुळे इकडचे रस्ते तसे पाठ नाही आहेत. गुगल मॅपने आपण जात आहोत. कल्याण शिळफाटा जंक्शन हा खूप ट्रॅफिकवाला रोड मानला जातो. म्हणजे खूप सारे मित्र इथेच राहतात, ह्या रूटलाच राहतात. चला, सकाळ आहे त्यामुळे ट्रॅफिक कमी येणार, इथे असतो ट्रॅफिक. अजून 100 किलोमीटर अंतर बाकी आहे. 2 तास 44 मिनिट दाखवत आहे अजून. तर आपण पोहोचू कटाई नाक्याला. हां, तर आपण कल्याणला आहोत. बाजूला दुर्गाडी किल्ला आहे, समोर बघता येतो.
आणि बाजूने वाहते ते उल्हास नदी. त्याला क्रॉस करून आपण भिवंडीमध्ये प्रवेश करणार आहोत. कल्याण आणि भिवंडीला जोडणारा तो ब्रिज, बाजूला दुर्गाडी ब्रिज पण होता I think, मॅपमध्ये तो दाखवतोय. आणि हा नवीन बांधला. समोर झालं आपल्याला महाराजांचं दर्शन. इथं असा मोठा ब्रिज जो आपल्याला आता डायरेक्ट भिवंडीला सोडेल. इथून सरळ छोटी छोटी गावं करत वाड्याला पोचू. आता वाजलेत सकाळचे 8. पाऊस सुरू झाला आहे. गोप्रोला बऱ्यापैकी वॉटरप्रूफिंग केलं आहे, तरी थोडी भीती आहेच आतमध्ये पाणी जाण्याची. बापरे, लाल परी आणि ट्रक, कार. सकाळपासून जवळपास 56 आणि आणखी 4-5 किलोमीटरवरती 60 किलोमीटरची राईड झाली फक्त. 2 तास झाले जवळपास. रोड एवढा खराब होता ना, म्हणजे वज्रेश्वरीच्या आधीचा, म्हणजे जसं आपण भिवंडी सोडलं त्यानंतर बेकार रोड सुरू झाला. आपण आता अजून 27 किलोमीटर आहोत लांब वाड्यापासून आणि तिथून आणखी 30 किलोमीटर जव्हार आहे. तर पाऊस थांबला आहे त्यामुळे गोप्रो काढला. तर पाऊस थांबला त्यामुळे आता गोप्रो लावला आहे. असेच रोड होते, खड्डे एवढे की काय. परत असा रोड चालू झाला खड्ड्यांचा. तर पाणी भरल्यामुळे कळत सुद्धा नाही खड्डा किती मोठा आहे. आणि असं नाही की फक्त एका ठिकाणी खड्डा असेल, पूर्ण लाईनीत खड्डे आहेत. म्हणजे पूर्ण असा रोड खड्ड्यांमध्येच आहे.
आताच नाश्ता झाला. स्नेहा गार्डन करून हॉटेल आहे, स्नेहा गार्डन. वाडा जवळपास इथून हार्डली 1 किलोमीटर असेल पुढे. तर आपण आता वाडाला पोचलो आहे. अजून 47 किलोमीटर अंतर बाकी आहे. तासाभराचं अंतर आहे. रोड खूपच बेकार आहे. तर चला आता इथून 1 तासावर जव्हार आहे. पाऊस बऱ्यापैकी थांबला आहे. सकाळी खूप पाऊस होता, तरी मध्ये थांबत थांबत आलो. आणखी टोटल राईड आहे जवळपास 124 किलोमीटरची आणि जवळपास 80-90 किलोमीटर झाले. आता छोटा रोड असेल त्यामुळे जास्त वेळ दाखवतो, 54 काहीतरी मिनिट्स आहेत. तर चला आता आपण निघूया. ही आपली YAMAHA AEROX.
जव्हारसाठी.
आपल्या चॅनलचं नाव लिहिलेलंच आहे याच्यावर. कालच मी प्रिंट करून घेतलं. हे वॉटरप्रूफिंग करून ठेवलं कालच, कारण जर पाणी आत गेलं तर गोप्रोची पूर्ण वाट लागेल. होप सो प्रॉपर राहील तो त्या ह्याने. तर चला, टर्न लेफ्ट, जवाहर सरळ. ढोरं बघा, ते सुंदर अशी भातशेती दिसते बघा. बापरे, खड्डा बघा, खड्डा.
तर या साईडला जव्हार मलवाड आणि त्या साईडला गारगाव, शिलोत्तर आणि पीक. तर हे जे लावलं आहे ना ते भारी आहे. त्यांना ॲटलिस्ट आपल्याला रोड कळतात, कारण हे गावातले रोड आहेत. कधी कधी इंटरनेटसुद्धा काम नाही करत इथे. त्यामुळे हे जे लावलं आहे माहितीपत्रक त्यांना जरा बरं होतं, आपल्याला ॲटलिस्ट कळतं रोड चुकतोय बरोबर आहे काय. फुल ब्रिज बघा केवढूसा आहे. की सुंदर असं मंदिर आहे एक. पावसाने आपल्यावर आता कृपा केली, नाही पडत आहे. आता मोठं ब्लॉक करायलाच मिळत नाही. पण हे भारी आहे, म्हणजे Monday to Friday office work, वीकेंडला ride, sorted सगळं. जवळचे 2-4 डेस्टिनेशन शोधून ठेवायचे पावसाळ्यातले खास आणि राईडला निघायचं. जास्त लांबचं असेल तर एक दिवसाचा स्टे करायचा, नेक्स्ट डे रिटर्न. गोप्रो बंद झाला होता. <laughs> मला आधी वाटलं पाणी बिणी गेलं की काय, नशीब पाणी नाही गेलं. चेक केलं, बॅटरी काढल्याने परत लावली, आता प्रॉपर चालू आहे. क्या बात आहे. टर्न टर्न टर्न. 30 मिनटं दाखवत आहे, पण आपल्याला पोचायला 30 मिनटं लागते. जव्हार इथून 17 किलोमीटर. तर मेन रोडला लागलो आपण जव्हारच्या. त्र्यंबक जव्हार 17, त्र्यंबक 61 होतं बहुतेक, 61. फायनली आपण आता जव्हारच्या आसपास पोचलो आहोत आणि आता इथे वॉटरफॉल बघा सुरू झालं. क्या बात आहे. अजून एक वॉटरफॉल. आता आपण कडक, आता फॉग दिसायला सुरुवात झाली आहे बघा.
इथे तर जरा फोटो क्लिक्स केले थंबनेलसाठी खास. वातावरण एवढं गार झालं आहे, कडक एकदम. तर एवढे लोकेशन्स आहेत जे आपल्याला ट्राय करायचे, त्यातले ऑलमोस्ट कवर करायला. Hanuman point, sunset point, Shirpamal, Jaivilas palace, Dabhosa धबधबा, हिरपाडा धबधबा, काळमांडवी धबधबा आणि भूपतगड किल्ला. तर ही जव्हारची हद्द आहे. इथून पुढे पुढे जव्हार सुरू होतं. तर सर्वात आधी आपण जाऊया हनुमान पॉईंटला, मारुतीचं दर्शन घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला आपल्याला सुरुवात करूया. चला, सर्वात आधी आपण चाललो आहे हनुमान पॉईंट, पर्यटन स्थळ. काट्या मारुती मंदिर आहे. आलं काट्या मारुती मंदिर. सॅटरडे आहे त्यामुळे गर्दी. पार्किंग बघा केवढी आहे ती. चला मारुतीचं दर्शन घेऊया. समोर हे काट्या मारुतीचं मंदिर आहे आणि तिथून व्ह्यू पॉईंट आहे. खूप तेरी पाणी भरलं ह्याच्यात. हे I love जव्हारवालं आहे आणि समोर असा काही व्ह्यू पॉईंट.
फोटो काढ ना.
काही दिसत नाही, सगळं धुकं आलं.
कॅप्चर की टेन्शन.
इथून जाणार आहोत जयविलास पॅलेस पाहण्यासाठी.